आज मी स्वतः सपना भरत मोरे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीने. तसेच आमचे महाविकास आघाडीचे सर्व 20 जणांचे उमेदवारी अर्ज नगरसेवक पदासाठी दाखल केलेले आहेत. तर मी एक महिला म्हणून सगळ्यात जास्त जे प्रश्न असतात, अडचणी असतात, त्या महिलांनाच असतात. मग त्यांना मार्केटला यायचं असलं तरी रस्त्याचा प्रॉब्लेम असेल, घरात जरी ते रोजचे कामं करणार असेल तर पाण्याचा प्रॉब्लेम असेल, बाहेर जरी आल्या त्या तर त्यांच्या शौचालयाचा प्रॉब्लेम आहे. तर हे सगळे लेडीजचे जे प्रश्न आहेत आणि आपल्या मेन म्हणजे बाजारपेठेचा मुख्य प्रश्न आहे, जे विस्थापित झालेले आहे त्यांना प्रस्थापित करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. खासदार साहेबांच्या मदतीने, खासदार साहेबांना सोबत घेऊन जे जे आपल्या कोपरगावचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी लहान मुलांसाठी बगीचा असेल, वृद्ध व्यक्तींसाठी विरंगुळा केंद्र असेल, तसेच धूळमुक्त कोपरगाव करण्यासाठी आणि जो कचऱ्याचे जागे जागे ढीग आहे, कचरा, आरोग्याचे जे प्रश्न आहेत, मोकाट जनावर आहेत, हे सगळेच प्रश्न मी नगराध्यक्ष म्हणून तर सोडवणार आहेच, पण माझे जे माझ्यासोबत जे आहे नगरसेवक त्यांना त्यांच्या प्रत्येकाच्या वार्डातल्या ज्या ज्या समस्या असतील ते सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवल्यानंतर प्रत्येकाला योग्य तो न्याय देण्याचा, म्हणजे माझ्यासोबतच नाही, कोपरगाव शहरातले जेवढे 30 उमेदवार आपले निवडून येतील त्यांच्या सगळ्याच समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल.
या संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देणारं वंदनीय नेतृत्व आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांचा स्मृती दिन आहे आणि आज आमच्या दृष्टीने अतिशय ऊर्जा देणारा दिवस आहे. आणि योगायोगाने आदरणीय खासदार साहेब आहेत, पक्षप्रमुखांनी आदेश दिला या कोपरगाव नगरपालिका आम्ही 50 वर्षापासून, माझं तर वय नाहीये, प्रत्येक कुटुंब या नगरपालिकेतलं वाट पाहत एक स्वच्छ 24/7 24 तास सेवा देणारा नगराध्यक्ष या कोपरगाव शहराला पाहिजे आणि तो द्यायचा, तो सर्वे करून आदरणीय सपनाताईंना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. उद्धव साहेबांनी विचार करून उमेदवारी दिलेली आहे. पक्ष आमचा मशाल हे तळागाळातल्या सर्वांना घेऊन चालणार आहे. आमचा रिमोटचा नगराध्यक्ष नसणार आहे, हा महत्वाचा पार्ट आहे. जे नगराध्यक्ष उमेदवार उभे आहेत, टीका आज करायची नाही, पण हे रिमोटवाले सगळे सगळे एकत्र, वर तीन पार्ट्या एकत्र आनंदात महाराष्ट्राचं राजकारण करतात आणि इथं एकमेकांवर चिखलफेक करून लोकांच्या डोळ्यांमध्ये धूळ फेकणार आहे कोपरगावची. ही दुर्दैवी घटना कोपरगावच्या जनतेला बघायची वेळ आलेली आहे. खरं म्हणजे कोपरगावचा जर विकास करायचा असेल तर मशाल शिवाय पर्याय नाही. उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर निष्ठा ठेवून जेवढे जेवढे सैनिक हे काम करणार आहेत हे तळमळीने करणार आहेत आणि इतिहास घडल या कोपरगावच्या नगरपालिकेमध्ये, चमत्कार घडल. लोकांना काही वाटू द्या, काही समजू द्या, किती काय मोठे नेते असू द्या, परंतु चमत्कार सर्वसामान्य जनता ही ताईंच्या पाठीशी भगिनी साडेपाच उभे राहतील आणि इतिहास घडेल, एवढंच या ठिकाणी थांबतो. सर्व आमच्या आघाडीच्या सर्व नगरसेवकांच्या प्रती खासदार साहेबांना त्यांचे आभार मानतो का आपण सदैव 2-3 वेळेस येऊन आम्हाला पाठिंबा दिला, आधार दिला. पक्षप्रमुखांनी आम्हाला वारंवार ज्या ज्या सूचना केल्या त्याप्रमाणे भविष्यामध्ये आता प्लॅनिंग सगळे नियोजन होईल. जय महाराष्ट्र.